मित्रांनो, काही दिवसापासून खूप चर्चेत असलेले राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी करुणा शर्मा मुंडे यांचा पोटगी प्रकरणावरील निकाल न्यायालयाने दिला आहे. धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेंना देखभालीसाठी महिन्याला एकूण 2 लाख रुपये द्यावेत, असे या आदेशात म्हटले आहे. करुणा शर्मा कोण व नक्की का त्या एवढ्या चर्चेत आल्या, पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी अमृता इनसाइड स्टोरीच्या या भागात मी आपलं स्वागत करते. तर मित्रांनो, न्यायालयीन निकालानंतर आजचा आदेश फक्त अंतिम देखभालीसाठी रक्कम देण्याबाबत इतकाच आहे, जो केवळ आर्थिक निकष लक्षात घेऊन पारित केला आहे, असे धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाने म्हटले आहे. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत 2022 मध्ये गुन्हा दाखल केला होता आणि मासिक पोटगीची मागणी केली होती. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी हे आरोप फेटाळले आहेत. न्यायालयाच्या आदेशानंतर प्रतिक्रिया देताना करुणा मुंडे म्हणाल्या, न्यायालयाचे मी आभार मानते. घरगुती हिंसाचाराबरोबर पुढच्या तारखेला सुनावणी होणार आहे, त्याबाबतचे पुरावे मी सादर करणार आहे. बायको म्हणून मला पोटगी मिळाली पाहिजे असा आदेश न्यायालयाने दिला आहे. घरगुती हिंसाचार, माझ्या बहिणीवर झालेल्या अत्याचाराबाबत यानंतर सुनावणी होणार आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवेळी वाल्मिक कराडने मला मारहाण केली होती. बीडच्या तत्कालीन अधिकारी दीपा मुधोळ मुंडे या देखील त्यावेळी उपस्थित होत्या. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असल्यापासून त्यांचा धनंजय मुंडे यांच्यावर वरदहस्त आहे. मला मारहाण केल्याप्रकरणी वाल्मिक कराड यांची चौकशी व्हावी. मी जिल्हाधिकाऱ्यांना त्या दिवशी सीसीटीव्ही फुटेज मागितलं, मात्र ते मला दिलं गेलं नाही. माझ्या मुलांसोबत माझ्या पतीचे संबंध अतिशय चांगले आहेत. करुणा मुंडे यांनी माध्यमांना सांगितलं की मी मुंबईत राहायचे तेव्हा पोलीस कधीही येऊन मला पोलीस स्टेशनला घेऊन जायचे. मी एवढंच सांगेन की लढलं पाहिजे. धनंजय मुंडे यांच्यावर माझं खूप प्रेम होतं. आजही त्यांनी माझ्याकडे माझा जीव मागितला तरी मी देईन. मी भुकेली राहून त्यांच्या विरोधात लढले, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. त्यावर धनंजय मुंडे यांचे वकील यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी या संदर्भात एक निवेदन जारी करत सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी या निवेदनात म्हटलं आहे की न्यायालयाने सध्या अंतिम निर्णय हा पोटगी संदर्भात आहे. मात्र धनंजय मुंडे यांच्या विरोधात हिंसाचाराचे आरोप सिद्ध झाले आहेत असं कोणतंही भाष्य न्यायालयाने केलेलं नाही अथवा त्या संदर्भात निर्णयही दिलेला नाही. हा निर्णय फक्त पोटगी देण्यासंदर्भात असून आर्थिक बाबी संदर्भातला आहे. घरगुती हिंसाचाराबाबत न्यायालयाने कोणतंही विधान केलेलं नाही. आज कोर्टाने कोणताही आदेश प्रेरित केला नाही. करुणा शर्मा यांनी माझे अशील धनंजय मुंडे यांच्या विरोधात बांद्रा दंडाधिकारी न्यायालयात एक याचिका दाखल केलेली होती. त्यांनी 5 ते 25 लाख रुपयांपर्यंत पोटगी मला मिळाली पाहिजे अशी मागणी केली होती.
घरगुती हिंसाचारापासून संरक्षण देणाऱ्या कायद्यानुसार त्यांनी हा अर्ज केला होता. या नियमानुसार कोणत्याही महिलेला जी विवाहित आहे, लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहे, तिला पोटगी मागण्याचा अधिकार आहे. शार्दुल सिंग म्हणाले, 2022 साली त्यांनी हा अर्ज दाखल केला होता. त्यावरच आता न्यायालयाने निकाल दिलेला आहे. कोर्टाने असं म्हटलं आहे की करुणा शर्मा यांच्यासोबत संबंध असल्याची कबुली स्वतः धनंजय मुंडे यांनी दिली होती. त्यामुळे त्यांना महिन्याला 1 ते 1.25 लाख रुपये देखभालीचा खर्च म्हणून देण्यात यावा. याशिवाय या आदेशात मारहाण किंवा हिंसाचाराबाबत काहीही भाष्य केलेलं नाही. तसेच या खर्चाला पोटगी म्हणणं देखील चुकीचं आहे. हा देखभालीचा खर्च म्हणून बघायला पाहिजे. तर करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचा मुलगा सिशिव मुंडे याने इंस्टाग्रामवर पोस्ट करून धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्याबाबत असं म्हणलं आहे की माझी आई करुणा मुंडेंनी माझ्या वडिलांच्या विरोधात खोटे आरोप केले आहेत. सध्या ज्या घरगुती हिंसाचाराची चर्चा सुरू आहे तो हिंसाचार खरं तर माझ्यासोबत, माझ्या बहिणीसोबत आणि वडिलांसोबत झालेला आहे. माझ्या आईने तो केला आहे. माझ्या वडिलांना शारीरिक मारहाण झाल्यानंतर त्यांनी माझ्या आईला सोडलं. त्यानंतर तिने आम्हालाही निघून जायला सांगितलं. 2020 पासून आमचा आणि तिचा काहीही संबंध नाही. तेव्हापासून आमचे वडीलच आमचा सांभाळ करतायत. माझे वडील सर्वोत्तम नसले तरी ते हानिकारक नाहीत. माझ्या आईला कसलीही आर्थिक अडचण नाही. सिशिव मुंडेंच्या या पोस्ट नंतर करुणा मुंडे यांनी एबीपी माझ्याशी बोलताना सांगितलं की धनंजय मुंडे आणि माझ्या मुलांचे खूप चांगले संबंध आहेत. माझ्या मुलांवर आणि माझ्यावर काय बोलायचं काय नाही याबाबत दबाव आहे. माझ्या मुलांना त्यांच्या वडिलांना हेच वाटतं की मी शांत बसावं. मी लिव्ह इन पार्टनर म्हणून राहत असल्याचं जरी मान्य केलं तरी त्यांना ते योग्य वाटतं. हे करून त्यांना मला बेदखल करायचं आहे, पण मी हे कधीच मान्य करणार नाही. माझ्या मुलांना मीडिया ट्रायल नको आहे. माझा नवरा आणि मी मिळून आमच्या मुलांचा छळ करत आहे हे मी मान्य करते. माझी दोन्ही मुले माझ्या सोबत आहेत. दोन्ही मुलं खूप लहान आहेत. त्यांची मानसिक स्थिती समजून घेतली पाहिजे. धनंजय मुंडेंच्या डोळ्यावर नुकतीच शस्त्रक्रिया झाली आहे. माझ्या मुलांना हा वाद नकोय. माझ्या आर्थिक परिस्थितीबाबत मी पुरावे द्यायला तयार आहे. गृहकर्जाचे हप्ते अडकले आहेत. धनंजय मुंडेंच्या वकिलांनी आपल्या निवेदनामध्ये न्यायालयाच्या निर्णयातील महत्वाचा भागही उद्धृत केला आहे. अर्जदार 1 आणि अर्जदार 2 च्या मूलभूत गरजांचा विचार करता त्यांचं उत्पन्न, त्यांची जीवनशैली आणि त्यांचं राहणीमान पाहता माझं असं मत आहे की घरगुती हिंसाचार कायद्याच्या कलम 20 नुसार ते पोटगीस पात्र आहेत. त्यामुळे अर्जदार क्रमांक 1 ला महिन्याला 1,25,000 रुपये तर अर्जदार क्रमांक 2 ला महिन्याला 75,000 रुपये दिले गेले पाहिजेत. पुढे या निवेदनात वकिलांनी म्हटलं आहे की माझ्या अशिला विरोधात बाकी काहीही निर्णय देण्यात आलेला नाही. हा निर्णय फक्त आणि फक्त तक्रारदारांच्या आर्थिक स्थितीचा विचार करून देण्यात आला आहे.
धनंजय मुंडे यांनी यापूर्वीच हा जाहीर खुलासा केला आहे की ते करुणा धनंजय मुंडे यांच्यासोबत लिव्ह इन मध्ये राहत होते, त्यामुळेच हा निर्णय देण्यात आला आहे. मित्रांनो, नक्की हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या दुसऱ्या पत्नी करुणा शर्मा यांना 5 सप्टेंबर 2001 रोजी बीड जिल्ह्यातील परळीत अटक करण्यात आली होती. करुणा शर्मा यांनी अटकेनंतर धनंजय मुंडेंनी जबरदस्तीने माझ्यावर गुन्हा दाखल केला असा आरोप केला होता. करुणा शर्मा यांच्या सोबत माझे 2003 पासून परस्पर सहमतीने संबंध आहेत अशी जाहीर कबुली धनंजय मुंडे यांनी 12 जानेवारी 2021 रोजी दिली होती. त्यांच्यावर बलात्काराचे आरोप केल्यानंतर त्यांनी ही कबुली दिली होती. त्यानंतर करुणा शर्मा हे नाव महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं. जानेवारी 2021 मध्ये त्याआधी केवळ राजकीय वर्तुळांमध्ये आणि दबक्या आवाजात त्यांच्या नावाची चर्चा होत होती. मुंबईतील एका महिलेने सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडेंवर बलात्काराचा आरोप केला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहून करुणा शर्मा यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल माहिती उघड केली. धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्टच्या माध्यमातून लिहिलं होतं की करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत मी 2003 पासून परस्पर सहमतीने संबंधात होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी व मित्रपरिवार यांना अवगत होती. या परस्पर सहमतीच्या संबंधामधून आम्हाला एक मुलगा व एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझंच नाव आहे. ही मुले माझ्या सोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझी मुले यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतलं असून स्वीकृती दिलेली आहे. पुढे धनंजय मुंडेंनी लिहिलं होतं, सदर महिला माझ्या मुलांची माता असल्यामुळे त्यांची मी सर्वतोपरी पालन पोषणाची जबाबदारी स्वीकारली आहे. मी त्यांना मुंबईत घर देण्यास मदत केली आहे. मी त्यांना विमा पॉलिसी व त्यांच्या भावाला व्यवसाय स्थापित करण्यास सुद्धा मदत केली आहे. या सर्व कृती मी सद्भावनेने केलेल्या आहेत, असं धनंजय मुंडे यांनी सांगितलंय. करुणा शर्मा मुंडे व धनंजय मुंडे यांच्या या सर्व प्रकरणावर न्यायालयाने सध्या तरी निर्णय दिला आहे. मात्र करुणा शर्मा यावर नाखुश दिसतायत. यावर पुढे काय काय निर्णय होईल हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा Inside Story. नमस्कार.